झोपडपट्टीत जन्मला, छोट्याशा खोलीत वाढला, दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष केला. त्याचा रंग, त्याची उंची पाहून त्याला हिणावलं गेलं, पण त्यानं जिद्द सोडली नाही. तो लढला. त्यानं वयाच्या 10व्या वर्षी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करून दाखवलं आणि अख्ख्या जगाला त्यानं आपलं कर्तृत्व मान्य करायला भाग पाडलं. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशी स्टोरी आहे दक्षिण आफ्रिकेच्या टेम्बा बवुमाची. टेम्बाचा जितका भारी प्रवास आहे, त्याही पेक्षा भारी त्याच्या नावाचा अर्थ आहे. टेम्बा बवुमाने दक्षिण आफ्रिकेला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकून दिली. दक्षिण आफ्रिकेच्या इतिहासात तब्बल 95 वर्षांनंतर ही किमया करणारा टेम्बा पहिला कॅप्टन ठरला आहे. इतिहास घडवणाऱ्या टेम्बाची त्याच्या उंचीवरून, रंगावरून खिल्ली उडवली गेली, पण टेम्बाचा प्रवास डोळे दिपवणार आहे. टेम्बाचा तोच खडतर प्रवास या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. Temba Bavuma, जगभरात हे नाव ऐकलं नसेल असा एकही क्रिकेट प्रेमी नाहीये. टेम्बाची त्याच्या नावावरून, त्याच्या उंचीवरून, त्याच्या रंगावरून आपल्या देशातही खिल्ली उडवली गेली. पण तुम्हाला टेम्बा या नावाचा खरा अर्थ माहिती आहे? टेम्बा बवुमाचं टेम्बा हे नाव त्याच्या आजीनं ठेवलंय. टेम्बाचा अर्थ होतो आशा. जर तुम्हाला जगातील कोणतीही गोष्ट मिळवायची असेल तर तिच्याबद्दल तुमच्या मनात आशा हवी. जिंकण्याची आशा असेल तरच तुम्ही जिंकू शकतात. आशा असलेला माणूस आधी मनात आणि नंतर मैदानात जिंकतो. अगदी त्याचप्रमाणे टेम्बालाही स्वतःला सिद्ध करायची, इतिहास घडायची आशा राहावी म्हणून त्याच्या आजीनं त्याचं टेम्बा असं नाव ठेवलं. दक्षिण आफ्रिकेच्या केप टाउनच्या लांगात जन्मलेल्या टेम्बानं सोवेतो या कृष्णवर्णीय भागात आपलं बालपण घालवलं. टेम्बा अशा भागात जन्माला आला होता जिथं क्रिकेट काय तर त्याला जगण्याशी संघर्ष करावा लागत होता. 1990चा तो काळ होता. त्या काळात कृष्णवर्णीय मुलानं प्रोफेशनल क्रिकेटकडे पाहणं एखाद्या गुन्ह्यापेक्षा कमी नव्हतं. टेम्बासमोर एकीकडे सामाजिक संघर्ष होताच, तर दुसरीकडे त्याला गरिबीसोबतही दोन हात करावे लागणार होते. अगदी छोटंसं घर, घरात साधं स्वच्छतागृह देखील नाही, पाणी भरायला चौकातला सरकारी नळ, दोन वेळच्या जेवणासाठी जीवघेणा संघर्ष, अशा सगळ्या वातावरणात टेम्बा लहानाचा मोठा झाला. पण असं असलं तरीही टेम्बानं वयाच्या 10व्या वर्षीच लॉर्ड क्रिकेटवर खेळायचं स्वप्न पाहिलं. ते स्वप्न कसं पाहिलं आणि पाहिलेलं स्वप्न कसं पूर्ण केलं या मागची ही स्टोरी जाम इंटरेस्टिंग आहे, तीही पाहूयात. बालपणी शाळेच्या मैदानावर खेळणाऱ्या टेम्बावर शिक्षकांची नजर पडली. शिक्षकांनी लागलीच टेम्बाचं टॅलेंट हेरलं. गरीब कुटुंबातून आलेल्या टेम्बाला अंडर 10 संघात खेळण्याची संधी मिळाली. या दरम्यान टेम्बाला क्रिकेटवर जीव जडला. टेम्बा लांगांच्या रस्त्यावर, खाली मैदानांवर खेळू लागला. टेम्बा क्रिकेट खेळताना रस्त्यांना आणि छोट्या मोठ्या मैदानांना क्रिकेट स्टेडियमची नावे देऊ लागला. आज लॉर्ड्स, उद्या ओव्हल अशा वेगवेगळ्या नावे दिलेल्या मैदानात टेम्बा स्वप्न रंगवू लागला.
टेम्बानं स्वतःला क्रिकेटसाठी वाहून घेतलं. टेम्बाची हीच जिद्द त्याला हळूहळू क्रिकेट जवळ घेऊन गेली. टेम्बाला वयाच्या 11व्या वर्षी स्पोर्ट्स स्कॉलरशिप मिळाली. त्यानंतर त्याची अंडर 13 मध्ये निवड झाली. कडक शिस्त आणि जिद्दीच्या जोरावर टेम्बा खेळत राहिला. त्याला या दरम्यान अनेक आव्हानांचाही सामना करावा लागला. टेम्बाला कित्येकदा त्याच्या वर्णावरून हिनावलं गेलं. यामुळे तो खचला, पण पुन्हा उभा राहिला. या सगळ्या प्रवासात टेम्बाच्या कुटुंबियांनी त्याला खंबीर साथ दिली. खडतर प्रवास आणि असंख्य आव्हाने पार करत अखेर टेम्बा 2014 साली इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आला. यानंतर टेम्बानं पुन्हा कधीच मागे वळून पाहिलं नाही. 2016 साली टेम्बानं कसोटी क्रिकेटमध्ये इंग्लंड विरुद्ध नाबाद 102 धावा करून इतिहास घडवला. temba bavuma दक्षिण आफ्रिकेसाठी शतक करणारा पहिला कृष्णवर्णीय फलंदाज ठरला होता. ही घटना ऐतिहासिक होती. टेम्बानं फक्त क्रीडा जगतासाठीच नव्हे, तर देशातील सामाजिक समतेच्या लढ्याला यातून चालना दिली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावरही टेम्बाला तुफान ट्रोलिंग आणि टीकेला सामोरे जावं लागलं. टेम्बा आरक्षणातून खेळतो, टेम्बा सगळ्यात कमी स्ट्राईक रेट असणारा T20चा कॅप्टन आहे, अशा अनेक टीकांना टेम्बा धैर्यानं सामोरे गेला. टेम्बा शांत राहिला. आपल्या खेळाच्या जोरावरच त्याला 2021 साली दक्षिण आफ्रिकेच्या T20 आणि वन डे टीमचा कॅप्टन म्हणून त्याची निवड करण्यात आली. विशेष म्हणजे टेम्बा दक्षिण आफ्रिकेच्या इतिहासातील पहिला कृष्णवर्णीय कॅप्टन ठरला. 2023च्या वर्ल्ड कपमध्ये टेम्बा फारशी फलंदाजी करू शकला नाही, पण त्याचं नेतृत्व, खेळाडूंना दिलेला आत्मविश्वास, टेम्बाची मैदानावरची संयमी खेळी यानं अनेकांची मने जिंकलीत. टेम्बाचा हा परफॉर्मन्स दक्षिण आफ्रिकेच्या सर्वोत्तम यशांपैकी एक ठरला. अखेर 2025 साली टेम्बानं आपल्या संघावर लागलेलं चोकर्सचं लेबल पुसून टाकलं. टेम्बाने दक्षिण आफ्रिकेला पहिल्यांदाच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकवून दिली. आपल्या कर्तृत्वाने टेम्बाने टीकाकारांची तोंड बंद केली, पण त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेचा तब्बल 95 वर्षांचा दुष्काळही दूर केला. टेम्बाचं हे यश त्याच्या नावाप्रमाणेच कित्येक कृष्णवर्णीय पोरांसाठी एक आशेचा किरण ठरलं. टेम्बानं दाखवून दिलं की वर्ण, उंची आणि कौटुंबिक पार्श्वभूमीवर तुमचं यश अवलंबून नसतं. तुमच्यात संघर्ष करण्याची धमक असेल तर निश्चितच यश तुमच्या पायात लोटांगण घालतं. टेम्बा आजही लोंगा टाउनशिपमध्ये एक अकॅडमी चालवतो, जेणेकरून कित्येक temba bavuma त्याच वस्तीमधून बाहेर पडतील. टेम्बाला यश मिळालं, पण टेम्बानं जमीन सोडली नाही. हेच त्याच्या यशामागचं गमक आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.